येत्या अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गुरुवारी गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे. गुरुपुष्यामृत हा अतिशय दुर्मिळ योग असल्यामुळे या दिवशी सोन्या नाण्याची खरेदीसुद्धा तुम्ही करू शकता. त्यामुळे त्याची वृद्धी होते आणि त्याच्यामध्ये आणखीन वाढ होण्यासाठी मदतसुद्धा होते. सोने घरी आणल्यानंतर सगळ्यात प्रथम तुम्हाला ते देवापुढे ठेवून महालक्ष्मीची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यामुळे ते सोने आणि आणलेलं धन टिकण्यासाठी सुद्धा मदत होते. एखादं काम जर तुमचं अनेक वर्षांपासून किंवा अनेक महिन्यांपासून, अनेक आठवड्यांपासून रखडलं असेल तर हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी सुद्धा हा गुरुपुष्यामृत अगदी योग्य असा दिवस आहे. त्यामुळे या दिवसाची निवड करून तुम्हाला हे काम पूर्णत्वास न्यायचं आहे. या दिवशी कामांची सुरुवात केली तर कामंसुद्धा पूर्ण होतात. एखादं नवं काम तुम्ही जर हाती घेतलं तर हा दिवस त्याच्यासाठी सुद्धा अगदी योग्य आहे. त्यामुळे तुम्ही या दिवशी जर एखादे नवीन काम हाती घेऊन त्याची सुरुवात करण्याची इच्छा असेल तर तुमच्या कोणत्याही नवीन कामाचा श्री गणेशा करण्यासाठी काही सुद्धा हरकत नाही. एखादं नवीन वाहन, एखादी गाडी या दिवशी तुम्ही खरेदी केली तर ते सुद्धा चालू शकेल. त्यामुळे तुम्हाला अधिकाधिक चांगला लाभ होतो. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्यामुळे लक्ष्मी देवी तुमच्यावर प्रसन्न राहते. गुरुवारच्या दिवशी चंद्र पुष्य नक्षत्रात असला तर त्या योगाला गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. सूर्योदयापासून संध्याकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत गुरुपुष्यामृत योग आहे. त्यामुळे सुवर्ण खरेदीसाठी मग एखादी मौल्यवान वस्तू तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यासाठी, याशिवाय श्री महालक्ष्मीच्या उपासनेसाठी दुर्गा सप्तशती, श्री सूक्त पठणासाठी हा शुभ हा मुहूर्त अगदी शुभ मुहूर्त मानला जातो. गुरुपुष्यामृत योगावर जर तुम्ही सोनं खरेदी केलं तर तुम्हाला सौख्याची प्राप्ती होते. तुमच्या आयुष्यात कधीही सुखाची कमतरता जाणवत नाही. मौल्यवान वस्तूंची खरेदी केली तर ती चांगली टिकते. तुमच्याकडे असलेली वस्तू कधीही तुम्हाला गहाण किंवा कुठे ठेवायची वेळ येत नाही. असलेली वस्तू चांगल्या पद्धतीने टिकते, सुख देते. याशिवाय gurupushyamrut योगावर जर तुम्ही मंत्र साधना केली तर ती सिद्ध होते आणि तुम्हाला ती फलदायी सुद्धा ठरते. आणि म्हणूनच या gurupushyamrut योगावर तुम्हाला जास्तीत जास्त श्री महालक्ष्मीची उपासना करायची आहे. तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पाठ करू शकता किंवा श्री सुक्ताचे सोळा, अकरा अशा पद्धतीने पाठ केले तरी सुद्धा चालेल. आणि या व्यतिरिक्त सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला या दिवशी आवर्जून कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. आदी शंकराचार्य यांनी रचलेले हे कनकधारा स्तोत्र अतिशय प्रभावशाली आहे.
असं म्हणतात की त्यांनी कनकधारा स्तोत्र म्हटल्यानंतर त्यांच्या इकडे पाव पैशांचा पाऊस पडला होता आणि त्यामुळे लोकांची अशी श्रद्धा आहे की कनकधारा स्तोत्र हे अतिशय प्रभावशाली आहे. धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी जर तुमची इच्छा असेल तर कनकधारा स्तोत्राचे अकरा वेळा पठण नक्की करा आणि काय अनुभव येतो तो माझ्यासोबत सुद्धा शेअर करा. यानंतर या योगावर, गुरुपुष्यामृत योगावर नदी स्नान करणं म्हणजे महान पुण्यप्राप्ती केल्याचं फल असतं आणि त्यामुळे तुम्ही या दिवशी नदीवर स्नान करायला जाऊ शकता. आता तुमच्याकडे एखादी नदी नसेल, विहीर नसेल किंवा कोणतेही पाण्याचे स्तोत्र नसतील तर अशा वेळी तुम्ही घरामध्ये असलेल्या आंघोळीच्या पाण्यात गंगेच्या पाण्याचे दोन ते तीन थेंब टाकून, याशिवाय तुळशीची पानं टाकून आंघोळ करायची आहे. यामुळे सुद्धा तुम्हाला अधिकाधिक लाभ मिळतो. जर हेही शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये कडुलिंबाची पाने टाकून त्याने आंघोळ केली तरीसुद्धा ती अतिशय उत्तम राहणार आहे. याशिवाय भाविकांची अशी श्रद्धा आहे की निदान gurupushyamrut योगावर नीती, प्रामाणिकपणा या सगळ्या गोष्टींनी जर तुम्ही व्यवस्थित राहिलात तर नक्कीच तुम्हाला पुण्याची प्राप्तीसुद्धा होते. उद्योगी निर्व्यसनी राहण्याचा संकल्प करून आपण तो कृतीत आणून आपल्या आयुष्याचं सुद्धा सोनं बनवलं पाहिजे. खऱ्या अर्थानं सोनं विकत घेणं ते हेच असू शकतं की तुमच्या नीतीमध्ये प्रामाणिकपणा, उद्योगी, निर्व्यसनी राहण्याचा संकल्प करून तुम्हाला तुमच्या कृतीमध्ये या सर्व गोष्टी आणायच्या आहेत. पुष्य म्हणजे पोषण करणारा, शक्ती देणारा. ऋग्वेदामध्ये पुष्य नक्षत्राला तिष्ठ म्हणजेच मंगलदायी, मांगलिक असं म्हटलं आहे. गुरु ही या नक्षत्राची देवता आहे. गुरुचे सर्व शुभ धर्म हे पुष्य नक्षत्रात वाढत जातात, म्हणजेच वृद्धिंगत होतात आणि म्हणून gurupushyamrut योग हा अमृतसिद्धी योग मानला जातो. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की हा योग अतिशय प्रभावशाली आणि किती महत्त्वाचा आहे ते. मात्र या दिवशी ही एक गोष्ट आहे जी तुम्हाला चुकूनही करायची नाही आणि ते म्हणजे विवाह. gurupushyamrut योग हा विवाहासाठी अशुभ मानतात, कारण श्रीराम आणि सीतेचा विवाह गुरुपुष्य योगावरच झाला होता आणि पुढे त्या दोघांना गृहस्थाश्रमात हालअपेष्टा सहन कराव्या लागल्या. तशा वधूवरांना करू लागू नयेत म्हणून हा योग टाळून विवाह मुहूर्त देण्याची प्रथा पडली. पुष्य नक्षत्र बघायला गेलं तर आपल्या नक्षत्र चक्रातील आठवं असं नक्षत्र आहे. पौष महिन्यात हे नक्षत्र रात्रीच्या प्रारंभी पूर्वेला उगवून रात्रभर आकाशामध्ये दर्शन देऊन मग पहाटेला पश्चिमेला मावळतं. पौष पौर्णिमेला चंद्र चंद्रपुष्प नक्षत्रापाशी असतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की gurupushyamrut योगावर सोनं नाणं खरेदी का करावं?
तर गुरुपुष्यामृत योगामुळे लोकांची अशी श्रद्धा आहे की या दिवशी घेतलेले सोने, मौल्यवान गोष्टी खरेदी करून आपण यामध्ये जास्तीत जास्त बचत करू शकतो आणि घेतलेलं सोनं किंवा जे कोणती मौल्यवान वस्तू आहे ती आपल्याला लाभदायक तर ठरतेच, शिवाय ती आपल्याजवळ टिकून राहते. त्यामुळे या दिवशी जे घ्याल ते तुमच्याकडे टिकून राहणार आहे. आता तुम्ही सोनं, नाणं इत्यादी गोष्टी जर खरेदी करू शकत नसाल तर अगदी साध्या सोप्या अशा तुम्हाला पाच गोष्टी विकत घ्यायच्या आहे. त्यांपैकी पहिली गोष्ट म्हणजे दक्षिणावर्ती शंख, जो भा देवी लक्ष्मीचा सहोदर आहे, भाऊ आहे, जो समुद्रामधूनच प्रकट झाला होता आणि त्यामुळे हा विष्णुप्रिय तसेच लक्ष्मीकारक आहे. याशिवाय पिवळ्या कवड्या तुम्ही घेऊ शकता, ज्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. श्रीयंत्र घेऊ शकता. श्रीयंत्र तुम्ही पत्राचे घेतले तरीसुद्धा चालेल किंवा मेरू श्रीयंत्र घेतले तरीसुद्धा चालेल. ज्याप्रमाणे आपण एखादी जप तप करताना आपल्या आपण बसताना आसन घेतो, त्या पद्धतीनं देवसुद्धा आसनावर बसलेले असतात आणि त्यांचे हे आसन आहे हे श्रीयंत्र. देवी लक्ष्मी या स्त्री श्रीयंत्रावर स्थापन झालेली असते आणि म्हणूनच जेव्हा आपण श्रीयंत्र आपल्या घरी आणतो त्यावेळी देवी लक्ष्मी त्यावर विराजमान राहते आणि म्हणून आपल्या घरी आणल्यानंतर ती देवी लक्ष्मी आपल्याकडे सुद्धा टिकून राहायला मदत होते. म्हणून श्रीयंत्राची स्थापना या दिवशी करणं लाभदायक ठरू शकतं. याशिवाय तुम्ही पारदलक्ष्मीची सुद्धा स्थापना करू शकता. तुमच्याकडे जर लक्ष्मी देवीची मूर्ती नसेल तर हा अतिशय शुभ योग आहे. या मुहूर्तावर तुम्ही देवी लक्ष्मीची मूर्ती नक्कीच आपल्या घरी आणू शकता. याशिवाय कमळगट्ट्याची माळ सुद्धा तुम्ही घेऊ शकता. कमळगट्ट्याच्या माळेमध्ये कमळाच्या एकशे आठ बिया असतात, ज्या आपण देवी लक्ष्मीसमोर जर ठेवल्या तर तिला एकशे आठ कमळ अर्पण केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होत असतं. दररोज आपण देवांजवळ एकशे आठ कमळं नाही वाहू शकत आणि त्यामुळे ज्यावेळी तुम्ही कमळगट्ट्याची माळ अर्पण करता त्यावेळी एकशे आठ कमळ अर्पण केल्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होत असतं. असा या योगावर तुम्ही अशा साध्या आणि सोप्या याशिवाय देवी देवांना भक्तिमय असं करणाऱ्या या वस्तू जरी आणल्या तरीसुद्धा तुमच्या आध्यात्मिक उन्नतीमध्ये आपोआपच वाढ होणार आहे. त्यामुळे ह्या गो गोष्टी तुम्ही जर गुरुवारी चंद्रपुष्प नक्षत्रात आणल्या तर त्याचा तुम्हाला अधिक अधिक लाभ होणार आहे. याशिवाय ज्योतिषशास्त्रानुसार सर्व सत्तावीस नक्षत्रांमध्ये पुष्य नक्षत्र हे श्रेष्ठ मानलं जातं. पुष्य हा सर्व दुष्टांचा नाशक आहे. लग्नाशिवाय इतर कोणतेही काम सुरू करायचं असेल तर ते पुष्य नक्षत्र हा सर्वोत्तम मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो आणि यांच्यातील अभिजित मुहूर्त हा नारायणाच्या चक्र सुदर्शना इतका शक्तिशाली आहे आणि त्यामुळेच या अभिजित मुहूर्तावर तुम्हाला देवांची पूजा करायची आहे. देवी महालक्ष्मीची प्रतिष्ठापना करून gurupushyamrut योगावर तुम्ही ज्या नवीन गोष्टी खरेदी करणार आहात त्यांचा या अभिजित मुहूर्तांमध्येच अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्या गोष्टी तुम्हाला सिद्ध करून घ्यायच्या आहेत. पुष्य नक्षत्राचा प्रभाव आणि या दिवशी तयार झालेला शुभ मुहूर्त हा इतर मुहूर्तांच्या पेक्षा सुद्धा अगदी सर्वोत्तम मानला जातो. त्यामुळे या छोट्या मोठ्या गोष्टी का होईना खरेदी करून तुम्ही तुमच्या सुखामध्ये नक्कीच भर घालू शकता. तर मग मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. याशिवाय व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.